Hello, welcome back to Priyanka's vlog.
बोल.
मी चालले डीमार्टला, शॉपिंग करणार आहे डीमार्टला जाऊन. तुम्ही काय पण या डीमार्टला. बाय.
काय घेणार तू डीमार्टला? काय घेणार आहे?
मी किंडर जॉय घेणार आहे.
अजून काय घेणार आहे?
आणि मी ना
स्कूलची शॉपिंग.
स्कूलची शॉपिंग घेणार आहे मला.
आम्ही निघालो डीमार्टला आणि इथे येऊन पोचलो डीमार्टला. सॅटर्डे होता, प्रचंड अशी गर्दी होती खरंच. सॅटर्डे संडेला ना डीमार्टला खूप गर्दी असते, पण काय करणार, आम्हाला सॅटर्डेलाच वेळ मिळाला, त्यामुळे आम्ही इथे येऊन डीमार्टला आलो, पोचलो. आणि आम्हाला ना छोट्या छोट्या गोष्टी घ्यायच्या होत्या डीमार्टमधून. तर इथे ना buy one get one offer खूप चालू होत्या बरं का. तर केक वगैरे आहेत ना, या केकवरती, बिस्किट्स असे ना भरपूर वस्तूंवरती ना buy one get one offer चालू होत्या. तर म्हटले चला आपण आहे ना buy one get one offer आहे ना कशा कशावरती चालू आहे ना, थोडं मी क्लिप घेतल्या त्यावरती. इकडे बघा, हे कुरमुरे आहेत बाजरीचे, नाचणीचे असे ना कुरमुरे आहेत. विचार केला होता घ्यावं, पण म्हटले नंतर नको, तर मग मी परत ते ठेवून दिले. पण यावरती पण ऑफर चालू होत्या. ॲक्च्युली घ्यायला हवं होतं मी एकतरी हे बाजरीचं किंवा नाचणीचं घ्यायला हवं होतं चिवडा वगैरे बनवण्यासाठी, पण नेक्स्ट टाईम बघेल मी परत कधी घ्यावं वाटलं तर. आणि इकडे बघा, इकडे खमंग ढोकळा वगैरे यांच्यावरती पण गुलाबजाम वगैरे यांच्यावरती ऑफर चालू होत्या बाय वन गेट वन. तर मी ना इथे खमणचे ना 2 पॅकेट घेतले. मी ना आधी बास्केटमध्येच म्हटले थोडं घ्यायचं आहे ना सामान, तर बास्केटच घेतली होती. हे बघा खमण ढोकळा. आणि ना पहिले जे buy one get one offer असतात ना, पहिले आपण काय करायचं, एक्सपायरी बघून घ्यायची आहेत. जवळपासच्या म्हणजे 1-2 दिवसाच्या असेल ना तर अजिबात घेऊ नका, कारण मग काय होतं आपलं बनवणं होत नाही, मग ते एक्सपायरी होऊन जाते आणि निघून जाते आणि आपलं मग पैसे वेस्ट जातात, असं होऊन जातं. मग इकडे कढई पनीर हे जे आहे मसाले आहेत यांच्यावरती पण buy one get one offer होत्या. हे बघा कढई पनीर मसाला आहे त्यावरती पण ऑफर चालू होत्या. मग मी पण प्रत्येक जे जे buy one get one offer आहेत ना त्यावरती मी एक्सपायरी डेट वगैरे बघूनच घेत होते. तर नाही, लेटेस्ट म्हणजे नवीनच एक्सपायरी, वर्ष वर्षाच्या एक्सपायरी होत्या त्यावरती. मग टिश्यू पेपरवरती पण बाय वन गेट वन होत्या, ते पण मी बघून घेतलं. गाडीमध्ये लागतात आणि मला घरी पण लागतात ना, त्यामुळे मी बाय वन गेट वनचे 2 टिश्यू पेपरचे पॅकेट घेतले आणि त्याच्या पण एक्सपायरी वगैरे बघून घेतलं. त्यानंतर आहे ना मी इकडे आपले जे कपड्यांचं सेक्शन आहे तिकडे आली. मला प्लाझो वगैरे आणि कुर्ती वगैरे बघायची होते मला. तर मी इकडे प्लाझो कुर्ती ना मला माझ्या साईजची मिळतच नव्हती एल साईजमध्ये. खूप मोठी मोठी साईज होती. इकडे बघा, मला ही कुर्ती खूप आवडली होती, पण मोठे मोठे साईज होते आणि ॲक्च्युली ना मला इतका वेळ पण नव्हता की मी खूप सिलेक्ट करून आणि मग कुर्ती घेईल. इथे हा प्लाझो वगैरे पण छान होत्या प्लाझो. एकदा मी डीमार्टमधूनच प्लाझो आणलेल्या होत्या. मला वर्ष दीड वर्ष 2 वर्ष झालेत मला घेऊन, तर भरपूर असे टिकल्या त्या, अजून पण मी यूज करते. प्लाझो वगैरे छान असतात तिथल्या, टी शर्ट वगैरे. तर ही प्लाझो मला आवडली होती, याची पण साईज छोटी होती, मग मी ती बघून आणि परत ठेवून दिली. कपडे मस्त होते सगळे डीमार्टमध्ये. प्लाझो नवीन नवीन कलेक्शन आलेलं होतं ना, तर भारी वाटत होतं बघायला पण आणि घ्यायला पण. तरी पण मी एक कुर्ती घेतली आहे आणि पुढे मी तुम्हाला दाखवते. आणि हां, बॅग वगैरे ना तुम्हाला सांगते डीमार्टमध्ये काय घ्यायचं नाही. हे बघा, ह्या ज्या बॅग आहेत ना, ह्या ज्या प्राईसच्या मानाने ना इतक्या काही अशा चांगल्या वाटत नव्हत्या क्वालिटी वगैरे यांची. ही बघा 600 रुपयाची बॅग आहे, पण मला नाही वाटत ही 600ची बॅग असेल क्वालिटी वगैरे असं. त्यामुळे ना बॅग जरा घेताना विचार करा. आणि एका बॅगला ना जरा असं निघालेलं पण होतं, तर बघूनच घेत जा. इकडे सिंगल बेडवरचे बेडशीट होते, ते पण मी बघत होते, विचार करत होते घेऊ की नको घेऊ, फक्त बघून ठेवले मी. जर पुन्हा कधी गेली ना तर मी सिंगल बेडवरची बेडशीट नक्कीच घेईल. फक्त मी इथे बघितलं. आणि त्यानंतर आहे ना इकडे मी जे आपली साईड बॅग असते ना, ह्या इकडे मी पूर्ण सर्च बॅग बघतच होते. मला इथे ना ह्या बॅग दिसल्या आणि यातली मी एक घेतलेली आहे, आता मी ती पण तुम्हाला पुढे दाखवेल. असे मला ना साईड बॅग खूप आवडतात, कारण ह्या ना खूप युजफुल असतात. कुठेही पटकन जायचं असेल ना तर आपण पटकन घेऊन जाऊ शकतो. त्यामध्ये सगळं काही कॅरी करू शकतो आपण, आपलं कॉस्मेटिक वगैरे किंवा बॉटल, पाऊच वगैरे, आपल्या म्हणजे वॉलेट वगैरे, चार्जर, मोबाईल सगळं काही बसतं. तर मला अशा बॅग आहे ना खूप आवडतात आणि नक्की अशा बॅग आहे ना घेतल्या पाहिजेत. खूप कामं येतात हां, कुठेही गेलं तरी. मला खरंच म्हणजे यातली मी एक आवडली आणि मी ती एक घेतली पण आहे. मी तुम्हाला दाखवते पुढे. आता पुढे व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि तुम्ही डीमार्टमध्ये गेल्यावर काय काय घेतात काय नाही आणि ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला काय आवडतं.
उरी डायरेक्ट ट्रॉलीमध्ये बसली आहे. पप्पा कुठे गेले?
हाय, तर काल डीमार्टला गेलो होतो आणि काल उशीर झाला, त्यामुळे काल तुम्हाला दाखवता नाही आलं मी काय काय घेतलं ते. तर आज मी तुम्हाला दाखवते. तर असंच हे बघा, मागे हे ना सगळं मी असं काढून ठेवलेलं आहे, कारण म्हटले चला एक एक पटकन तुम्हाला दाखवता येईल. तर आता सगळ्यात आधी ना मी तुम्हाला दाखवते ही माझी बॅग. ही मी बॅग घेतली आहे. तर ही बॅग कशी वाटली ना मला नक्की सांगा कमेंटमध्ये, कारण मला ही बॅग खूप आवडली आहे. असंच कुठे जायचं असेल तर मग बॅग वगैरे अशी ही कॅरी करता येईल आणि एक त्याला कंपार्टमेंट आहे, सो त्यामध्ये सगळं काही बसेल असं, आपले बॉटल वगैरे असं. त्यानंतर आहे ना ही कुर्ती घेतली आहे मी ग्रीन कलरमध्ये. बघा, मला खूप आवडली ही कुर्ती. म्हटले चला ट्राय करूया कशी आहे. आवडली तर आहे, ट्राय करूया म्हटले, घेऊया एक कशी वाटते. नंतर चांगली असेल तर पुन्हा नेक्स्ट टाईम मग कुर्ती तिथून घेता येतील अशा विचाराने मी मग ती एक कुर्ती घेतली. त्यानंतर ना ह्या ज्या आहेत ह्या छत्र्या आहेत दोन. उर्वीचा हट्ट होता हा ही छत्री घेण्याचा, मग ही एक घेतली आणि ही एक छोटी माझ्यासाठी घेतली. आणि त्यानंतर हे जे आहे आपली पायपुसणी आहे, ह्या दोन घेतल्या मी. ॲक्च्युली तीन घेतल्या होत्या, पण माझ्या लक्षातच येत नाही आहे की मी एक कशी काय माझ्याकडून राहून गेली तिथे. आणि त्यानंतर हे जे आहे क्लॉथ्स होल्डर आहे, हे घेतले, मला खूप आवडले हे बघा. आणि अजून दाखवते मी काय काय घेतलेले आहे. मसाले वगैरे आणि ना बाय वन गेट वन ऑफरवरती घेतलेले आहे ते दाखवते. उर्वी तुझा बॉल दाखव, तुझी बॅग दाखव, कुठे बॅग बॉल? उर्वी ना आता तुम्हाला बॅग आणि बॉटल, हां तिची एक बॉटल राहिली आहे बघा, तिला छोटीशी बॉटल घेतली आहे अशी आणि बॅग पण घेतली आहे. ये इकडे ये.
मम्मा बॉल नाही.
आणि ही तिची बॅग, बॉल आणि तुझा बॉल, बास्केटबॉल तू खेळत होती ना आता.
आता तिकडे येतो.
हो का, जाऊ दे. आणि अजून बरंच म्हणजे स्नॅक्स वगैरे घेतले मी तुम्हाला पुढे दाखवतो. हे बघा मी घेतलेले आहेत फरसाण, आंबट गोड फरसाण आहे हे. त्यानंतर हे buy one get one free cake आहे, हे घेतलेले आहे. ही आहे कचोरी. त्यानंतर हे अजून एक पॅकेट घेतलं मी कचोरीचं. हे आहे khaman dhokla, buy one get वनवरतीच घेतलेलं आहे. त्यानंतर सांबर मसाला बाय वन गेट वन वरती. त्यानंतर kadai paneer masala buy one get one असे होते. पापड, मूग डाळ पापड आहे हे. टिश्यू पेपर, बदाम, काजू, हे नाही आहे बाय वन गेट वन. हे माझ्यासाठी रबर बँड घेतलेत. हे छोटे असे नॅपकिन घेतलेत आणि Bourbon biscuit, veg biryani masala, हे उर्वीसाठी खेळणी, फॅन आहे हा, स्क्रबर, भांडी घासायची घास. तर हे आहे माझं बिल. हे दोन बिल आहे माझे. हे आधीच बिल केलेलं, त्यानंतर मी पुन्हा बॅग वगैरे घ्यायला गेली ना तेव्हा हे बिल झालेलं. हे दोन बिल आणि असं मिळून 4,500चं माझं बिल झालेलं आहे. एवढ्याशा छोट्याशा वस्तू आहेत पण ना बिल मात्र भरपूर दिसतंय झालेलं आहे. असो, चला, तुम्हाला माझा डीमार्टचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. ठीक आहे, भेटूया पुन्हा पुढच्या एका छानशा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.